गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील मुंडीपार येथील ठाणेश्वर कटरे यांचे शुक्रवारी तारीख एकवीस रोजी पहाटे निधन झाले. ठाणेश्वर कटरे यांचा मुलगा आदेश हा यंदा दहावीत असून आज त्याचा पहिलाच पेपर होता. अशातच आदेशच्या वडिलांचे निधन झाल्याने तो मोठ्या धर्मसंकटात सापडला. घरात वडिलांचा मृतदेह असताना पेपर द्यायला जायचे कसे असा प्रश्न त्याच्या समोर होता. पण आदेशने मनावर दगड ठेवत व वडिलांच्या निधनाचे दुःख पचवीत परीक्षा केंद्रावर जाऊन परीक्षा दिली. गोरेगाव तालुक्यातील मुंडीपार येथील आदेश ठाणेश्वर कटरे हा हलाखीच्या परिस्थितीतही शिक्षण घेत आहे. घरात अठरा विश्व दारिद्र्य या सर्वांची वाट मोकळी करीत त्याची शिक्षणासाठी धडपड सुरू होती. शुक्रवारी सकाळी आदेशच्या वडिलांचे निधन झाले. शुक्रवारपासूनच दहावीची परीक्षा सुरू झाली. आदेशचा आज पहिलाच पेपर होता. यात त्याची पेपरची तयारी सुरू होती. मात्र सकाळी त्याच्या वडिलांचे निधन झाल्याने कटरे यांच्या कुटुंबियावर संकट कोसळले. सकाळी अकरा वाजता आदेशचा पेपर होता. अशात पेपर द्यायला जायचे की नाही असा पेच त्याच्या समोर निर्माण झाला. मात्र त्याचे कुटुंबीय आणि मित्र परिवाराने त्याला धीर दिला. त्यानंतर आदेशने मोहाडी येथील परीक्षा केंद्रावर जाऊन दहावीचा पेपर दिला. एकीकडे घरात वडिलांचा मृतदेह तर दुसरीकडे मोहाडी येथील परीक्षा केंद्रावर आदेशच्या हातात मराठीचा पेपर, अशा द्विधा मनस्थितीत त्याने पेपर दिला. पेपर दिल्यानंतर घरी पोहोचत वडिलांवर त्याने अंत्यसंस्कार केले. या सर्व संवेदनशील प्रसंगाचे गावकरी साक्षीदार झाले. आदेशला परीक्षेसाठी परीक्षा देण्यासाठी शिक्षक रमेश बिसेन आणि क्षत्रिय पवार समाज संघटनेचे सचिव मोरेश्वर चौधरी यांनी प्रोत्साहन दिले. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.